ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये असणाऱ्या खेडकर ज्वेलर्स हे दुकान अज्ञात भामट्यानं गॅस कटरच्या साहाय्यानं फोडण्याचा प्रयत्न केलाय. मात्र भामट्यांना सेंटर लॉक उघडता आलं नाही, त्यामुळे त्यांचा प्रयत्न हा असफल ठरलाय. ही घटना 22 मे रोजी पहाटेच्या सुमारास घडली आहे. विवेक विक्रम खेडकर यांचे राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये ताहराबाद रोडला खेडकर ज्वेलर्स नावाचं सोन्या चांदीचं दुकान आहे. 22 मे रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात भामट्यांनी विवेक खेडकर यांचे खेडकर ज्वेलर्स दुकानाच्या शटरचे साईडचे दोनही कुलपं गॅस कटरच्या साहाय्यानं तोडली. मात्र भामट्यांना सेंटरचं लॉक तोडता आलं नाही, त्यामुळे भामट्यांचा चोरीचा प्रयत्न असफल होऊन त्यांना रिकाम्या हातानंच परतावं लागलं. विवेक खेडकर हे सकाळी नेहमीप्रमाणे दुकान उघडण्यासाठी आले असता हा प्रकार त्यांच्या लक्षात आला. सदर चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मात्र या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढतीये. छोट्या मोठ्या चोरीचे प्रकार घडत आहेत. राहुरी फॅक्टरी म्हणजे गुन्हेगारीचं क्षेत्र केंद्रबिंदूच बनतंय. त्यामुळे या परिसरामध्ये पोलीस पथकानं रात्रीची गस्त वाढवावी, तसेच गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी विशेष प्रयत्न करावेत, अशी मागणी परिसरामधील नागरिकांमधून केली जाते.
माझं दुकान Khedkar jewellers, Rahuri factory, Taharabad road येथे आहे. तरी माझे सकाळी पहाटे 3 ते 3:30 वाजता दुकान फोडण्याचा प्रयत्न आला. त्यासाठी अत्याधुनिक हत्यारं म्हणजे गॅस कटरनी दोन्ही कुलपं तोडण्याचा प्रयत्न आला. तरी पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल करून यासंबंधी तत्परता दाखवावी ही विनंती.
आपण गुन्हा दाखल करणार आहात का?
हो, मी गुन्हा सुद्धा दाखल करणार आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.